सकाळी live आली आहे कारण मला एक प्रयोग करून बघायचा आहे आणि तो प्रयोग मी उद्यापासून तीन दिवस करणार आहे, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार करणार आहे. आणि तो वर्क झाला तर मग तो कंटिन्यू करू, तो वर्क नाही झाला तर कंटिन्यू नाही करायचा, but no harm in trying, right? तर आपला प्रॉब्लेम स्टेटमेंट असं आहे की घरी एकटं व्यायाम करायचा कंटाळा येतो, दरवेळेला बाहेर जावंसं वाटतंच असं नाही, आणि दुसरं म्हणजे ग्रुप एनर्जी लागते. आता काय झालं आहे, माझ्या आजूबाजूची जी जिम आहेत तिथे मला आवडणारे exercise, मला स्पिनिंग आवडतं, मला एरोबिक्स आवडतं आणि मला खूप मोठं जिम आवडतं. तर ते सगळं आता शक्य होत नाही, कारण जिथे जिथे जिम्स आहेत तिकडे ते I T कंपनीच्या ऑफिसेसला जागा देतात किंवा म्हणजे भाडं खूप असतं, त्यामुळे ते कमी जागेत करतात. तर त्यामुळे मशीन्स मशीन्स करून मला कंटाळा येतो आणि वॉकला जायचं तर मला एकटीला जायचा कंटाळा येतो. जोपर्यंत माझं पूर्ण एनर्जी येत नाही तोपर्यंत मी असं सगळं करू शकत नाही. तर मी विचार केला की ज्यांना ज्यांना व्यायाम करायचा आहे घरच्या घरी ते सगळे एकत्र live येऊन जर व्यायाम, म्हणजे मी live आले आणि तुम्ही जर माझ्याबरोबर व्यायाम केलात तर it is like as good as good group. आणि असं पण होऊ शकतं काही दिवसांनी की एक ऑनलाईन ॲप्लिकेशन मिळतं, म्हणजे काय म्हणतात ना, प्रॉडक्ट मिळतं की ज्याच्यामुळे ज्यांना live येऊन एकत्र करायचं आहे, जसं आपण झूमवर एकत्र येऊन करू शकतो किंवा याच्यावर इव्हन ते टूल आहे त्याच्यामध्ये live येऊन एकत्र करू शकतो, असं काही करू शकतो. पण ते सगळं नंतर होईल. पहिले तीन चार दिवस मी फक्त तुम्हाला प्रयोग म्हणून दाखवतेय. ज्यांना कोणाला असं एकत्र येऊन इंटरेस्ट आहे करायचा ते सगळे मग आपण नंतर वेगळ्या ग्रुप करू शकतो किंवा याच्यावरच करू शकतो, it doesn't matter. पण बेसिकली एक तास व्यायाम करणं फार आवश्यक आहे, कारण नुसतं डाएट डाएट तर करायला पाहिजे, पण त्याच्याबरोबर हाता अंगाची जर हालचाल नाही झाली तर मग हे होतं काय, कंटाळा येतो आणि दुखायला लागतं, झोप येत नाही, असं काय काय होत राहतं. त्यामुळे आता आपण व्यायाम कसा करायचा एकत्र त्याचा आज प्रयोग करतोय live, कारण मला ना एनर्जी येत नाही जोपर्यंत आपण टेस्टिंग असं live करत नाही. सो आज मी फक्त तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय करते. मग उद्या, परवा आणि तेरवा तीन दिवस ज्यांना जॉईन व्हायचं आहे ते नऊ वाजता जॉईन होऊ शकतात. आणि आपल्याला मी डिस्क्लेमर टाकते की मी काही एक्स मी एक्सपर्ट नाही आहे, मी काही व्यायाम वगैरे शिकवणारी व्यक्ती नाही आहे, मी यूट्यूबवर बघून व्यायाम करते, तर माझ्याबरोबर तुम्ही पण जॉईन व्हायचं आहे. म्हणजे त्यामुळे तुम्ही कम्प्लिटली तुमच्या अंडरस्टँडिंगनी तो व्यायाम करायचा आहे, मला जबाबदार धरायचं नाहीत, कारण हे व्यायामाचे प्रकार अगदी सोपे सोपे आहेत आणि आपल्याला जमतील तेवढेच करायचे आहेत. म्हणजे असं नाही की त्यांनी असं असं सांगितलं म्हणून खूप जोरजोरात आपण करायचं आहे, आपल्याला झेपेल आपल्या शरीराला. आणि त्याच्यानंतर असं पण होतं की दोन तीन दिवस जर आपल्याला जर एकदम व्यायामाची सवय नसेल तर ते दोन तीन दिवस शरीर दुखू शकतं.
पण ते दुखलं तरी फाईन, कारण त्याच्यात मग तेवढी दोन तीन दिवस विश्रांती घेतली की मग हळूहळू शरीराला सवय होते आणि मग परत आपण व्यायाम करू शकतो. तर ज्यांना कोणाला हे सगळं करायचं आहे त्यांच्यासाठी आज आपण करतोय. माझंही रादर मी दोन तीन दिवस जो व्यायाम केला त्याच्याने माझं दोन दिवस अंग दुखत होतं, म्हणजे इथे स्ट्रेचेस वगैरे. पण माझ्या असं लक्षात आलं मला रात्री झोप येत नव्हती. त्याचं मेन कारण हे आहे की या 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 एरियामध्ये मला व्यायामच होत नाही आहे. सो मी आज तुमच्यासमोर हाजीर आहे हा प्रयोग करण्यासाठी. तो it's completely a trial गोष्ट, त्यामुळे तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर बघा, नाहीतर मग सोडून द्या. कारण मला फक्त हे बघायचं आहे की तुम्हाला याच्यात इंटरेस्ट वाटतो का, त्याच्यासाठी मी पूर्ण तयार आहे. जसं माझी एक सबस्क्रायबर म्हणली आहे, आता ती मैत्रीण आहे पण तरी सबस्क्रायबर आहे ती, तर पाण्याची बॉटल माझ्याकडे तयार आहे साईडला, एक घाम आला तर म्हणून नॅपकिन पण बरोबर आहे. आणि मी जिमला आधी जायचे बरेच वर्ष, त्यामुळे माझ्याकडे जिमचे कपडे आहेत. तर मी एक ट्रॅक पॅन्ट घातलेली आहे, पण तुम्ही घरातल्या कपड्यातही करू शकता. एक अशी पॅन्ट घातलेली आहे, त्याच्यावरती एक टी शर्ट आहे, नंतर मी स्पोर्ट्स ब्रा पण घातलेली आहे, कारण असा सगळा व्यायामाचा पेहराव असतो. एक बेल्ट केसाला मी लावू शकते, पण तो मी नाही लावलेला. आणि मी हे तिकडून लुलू लेमनमधनं आणलेलं एक हे घातलंय, काय बरं, क्रॉप टॉप, श्रग श्रग म्हणतात का क्रॉप टॉप, मला बहुतेक it's a crop top, पण तो श्रग म्हणून पण मी वापरू शकते. तर एनिवेज असा सगळा माझा सरंजाम आहे. आणि आता आपण डा हे ॲक्च्युली खरे तर वॉर्मिंग अप एक्सरसाइजेस थोडेसे केले पाहिजेत, तर ते मी आधी करून दाखवते की जे प्रत्येक व्यायामाच्या आधी मी जनरली करायला पाहिजेत, कारण मग बॉडी तयार होते त्यांनी. तर एक, दोन, तीन, चार. पुन्हा एकदा सांगते की मी जे इतके वर्ष जिममध्ये केलंय ते मी आत्ता करतेय, आम्ही काही इन्स्ट्रक्टर वगैरे नाही आहे. एक, आणि हे सोपं सोपं आहे. दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हे वॉर्मिंग अप एक्सरसाइजेस आहेत. एक म्हणजे मी असे करते जिममध्ये. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ज्यांना वाकता येतं ते असं करू शकतात, ज्यांना नाही ते नाही करणार, पण मी असं करते. मी आता फक्त मी काय करते ते दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आज आपण फक्त म्हणजे मी दहाच करून दाखवते, म्हणजे सर्व अंगाला थोडासा. एक आज तर मला वाकवतच नाही आहे. हा ॲक्च्युली मी खाली टच करू शकायचे पूर्वी, पण आता हे सगळं गेलंय माझं. तर ते परत तो स्टॅमिना आणण्यासाठी किंवा ती ती फ्लेक्झिबिलिटी आणण्यासाठी हळूहळूच जायला पाहिजे असं मला वाटतंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. काही काही चुकलं तरी चालेल, कारण एका दिवशी सगळं येणं शक्य नाही, त्यामुळे मी पण चुकतेय. मला काल मी करत होते तर योगेश म्हटला तू दुसरा हात असं वरती नाही करत आहे, पण एवढे माझी आता फ्लेक्झिबिलिटी राहिलीच नाही आहे. सो ते आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ नऊ अँड दहा. अजून काय बरं मी करायचे? थोडंसं पायाला. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. आता मी आशा करते की my body is ready for जे काय थोडंफार करायचं आहे. सो मी काय करणार आहे, हेडफोन लावणार आहे, त्यामुळे तुम्हाला म्युझिकचा आवाज नाही येणार. अरे, मी यूट्यूबची लिंक द्यायला विसरले तुम्हाला. मी यूट्यूबची लिंक द्यायची आहे खरं तर. सगळं तयार केलं पण एखादी गोष्ट विसरते तर बरं झालं. आज मी जे विसरले, तू टाकतोयस का? ओके, योगेश टाकतोय तिकडून. तो आता तुम्हाला बघायची तर तुम्ही ती लिंक बघू शकता. तर मी काय करणार आहे, माझ्याकडे इकडे एक दुसरा मोबाईल आहे, तुम्ही पण दुसरा मोबाईल घेऊ शकता आणि इकडे तो लावू शकता. मी तो आता सुरू करते आणि त्यातनं मला जेवढे झेपतील ना तेवढेच मी करणार exercise, सगळे नाही करणार. आणि योगेश, याच्यात म्यूट कसं करायचं रे?
हं?
हे म्यूट केलंय का आपण?
नाही, डबल क्लिक करतो. ते मग- हां.
हो, सुरू झाला का? याचं म्यूट कसं करायचं बघ. हम्म.
हे म्यूटच आहे ना का नाही?
ते याच्याबरोबर केलंय का हे?
नाही.
हा, याच्याबरोबर. हां.
मागं जा जरा Pradnya तुम्ही.
आपल्या पेसने करायचं. पहिल्या पहिल्यांदा असं होतं. आव. आह. आव.
मी थांबली आहे, मला दमायला झालं, मी थांबले. मी माझ्या पेसनी करतेय. कसं वाटतंय तुम्हाला? हा livesession आहे, कमेंट्स करून सांगा की तुम्हाला असं आवडेल का करायला. Move your body, टक टक, move your body. हे का बरं हे झालं?
हा न livesession आहे, त्यामुळे जर कोणाला काही कमेंट्स करायचे असतील तर तुम्ही करू शकता. हा एक प्रयोग चालला आहे, पण तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल ते कमेंट्स करू शकता. आणि हा livesession नंतर रेकॉर्डेडमध्ये जाईल, तर तेव्हाही तुम्ही सांगू शकता.
तुम्ही जर बघितलं तर या या एक्सरसाइजमध्ये दर एक मिनिटांनी ॲक्टिव्हिटी बदलते, त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे बोर होत नाही आणि आपल्याला झेपेल तितकंच ते करायचं आहे. आता माझा हा दंड झाला आहे जाड आणि झाला आहे वीक, तर ते करताना मला खूप कष्ट पडतात. पण जर मी असं महिनाभर केलं तर I am sure माझ्या बॉडीची फ्लेक्झिबिलिटी पण वाढेल आणि व्यायाम केल्याचं समाधान मिळेल. मला बोर होतं मशीन वगैरे करायला आणि मला ग्रुप पण लागतो. तर ज्या कोणाला माझ्यासारखंच हवं आहे की ग्रुप हवा असतो, लोकं हवी असतात आजूबाजूला, म्युझिक हवे असतं, तर ते माझ्यासारखंच हेडफोन लावू शकतात आणि आपण एकाच वेळेला सुरू करू शकतो आणि सगळे एकमेकांच्या साक बरोबरीने करू शकतो. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला हे असं आवडतंय का? कोणी लाईव्ह असेल तर कमेंट्स करा प्लीज. माझे सबस्क्रायबर जे कोण आहेत ते लाईव्ह असतील तर. तर अशा पद्धतीने आपला व्हिडिओ सेशन होऊ शकतो. मी माझा पुढचा व्हिडिओ करते, म्हणजे माझा मी exercise करते. तुम्हाला जर उद्यापासून जॉईन व्हायचं असेल तर तीन दिवस आपण प्रयोग करणार आहोत. तर तुम्ही सकाळी नऊ वाजता जॉईन होऊ शकता आणि घरातले कपडे असले, चप्पल नाही, काही नाही घातलं तरी चालेल. तुम्ही बघितलं exercise किती सोपे आहेत. तीनच दिवस करणार आहे मी, सोमवार, मंगळवार, बुधवार. तुम्हाला लिंक ऑलरेडी पाठवलेली आहे, ती तुम्ही कॉपी करून घ्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली आणि बघून घ्या पाहिजे तर. पण एक एक मिनिटाच्या व्हिडिओजमुळे काय होतं ना, एक एक मिनिटाच्या एक्सरसाइजमुळे exercise करायला मजा येते, कारण सारखं काहीतरी बदल बदलतं आणि त्यामुळे बरं वाटतं. तर बघा आणि कमेंट्स करून सांगा. बाय.